आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण श्री समर्थ मंगल कार्यालय शिरोळ या ठिकाणी हम साथ साथ है ग्रुपचे सदस्य के डी पाटील यांचे चिरंजीव कपिल पाटील यांचा यादी कार्यक्रम व साखरपुडा कार्यक्रमासाठी आपण उपस्थित झालेलो आहोत. नवऱ्या मुलाचं थाटामाटात स्वागत होत आहे. उन्हाचा रख असल्यामुळे महिला वर्ग सावलीला उभा राहिलेला आहे. ठीक आहे, फोटोग्राफरची धांदल सुरू आहे. हा रोड टच असल्यामुळं वाहनांची ये जा सुरू आहे.
ओके, स्माइल ठेवा.
ठीक आहे, स्माईल प्लीज. कपिल.
वन टू थ्री, बघा इथे कॅमेरा. परत एकदा. वन टू थ्री, बघा कॅमेरा.
बडे मिया छोटे मिया आपल्या गाडीतून येत आहेत.
बघा इथे कॅमेरा.
विविध पोजमध्ये फोटो सेशन. भावी नवरदेव कपिल याचं स्वागत. ओके, पदार्पण होत आहे. कपिल आपल्या महिला समवेत अपचेष्टा समवेत पदार्पण करत आहे.
बाकी पुढे या बस. एक मिनिट समोर.
ओके,
ओके, या दादा पुढे.
सर्व महिला वर्ग कपिल समवेत. चला या सोहळ्याच्या ठिकाणी कपिल सर्व पाहुणे मंडळीच्या समवेत पदार्पण करत आहे. व्यासपीठावर कपिल या ठिकाणी साखरपुड्याचा विधी सुरू होत. फोटोग्राफर एकच धांदल गडबड. टोपीचे जे आहे ते कपिलचे पप्पा आणि त्यांचा पुतण्या. विधीपूर्वक लग्न सोहळा, विधीपूर्वक साखरपुडा. बाजूला मुलीकडील मंडळ.
स्टेजवर ओलावरती गेलेला कुंकवाचा ज्यांच्याकडे आहे त्यांनी वाटी आणून द्या.
यादी व साखरपुडा सोहळ्याचा उपस्थित महिला वर्ग, या बाजूला पुरुष मंडळ. थोड्या वेळापूर्वी लिहिल्या लिहिण्यात आलेल्या याद्या.
पूजनं करिष्ये.
लिहिलेल्या याद्यांना पूजन करून थोड्याच वेळात एकमेकांच्याकडील संबंधित व्यक्तीच्या हातात दिली जातील.
पुष्पं
पूजन सुरू आहे. यादी पूजन. कपिलचे वडील फोटोग्राफ आणि या ठिकाणी जे बसलेले आहेत हे ऐश्वर्याचे चुलते, मुलीचे चुलते.
अर्धवाडीला पाटील यांच्या घरी
यादी कार्यक्रमानंतर गळा भेट, एकमेकाला साखर भरवणे.
आम्ही सुरू म्हणून.
लिहिलेल्या याद्या एकमेकांना सपूर्द करत आहेत. ओके. अशा प्रकारे करारनामा एकमेकाच्या स्वाधीन. हम साथ साथ है. अशा प्रकारे यादीची अदलाबदल, then देवाणघेवाण सुरू आहे. ओके. याद्यांची देवाणघेवाण झाल्यानंतर दोघांची पोज, नाईस शॉट. थोड्याच वेळात यादी कार्यक्रमाचे पूजन साहित्य बाजूला केलं जाणार आहे आणि त्या ठिकाणी यादी व यादी व साखरपुडा स्टेजचं सुशोभन, सुंदर सुशोभन चालू आहे. अश्विनी कपिल साखरपुडा सोहळ्याची तयारी. जांभरे बाबा. यादी साखरपुडा सोहळ्यासाठी उपस्थित महिला वर्ग.